हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 352वा राज्याभिषेक दिन सोहळा तारखेनुसार आज किल्ले रायगडावर भगव्या उत्साहात पार पडणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी रायगडावर काल रात्रीपासूनच जमायला सुरुवात केली आहे. या सोहळ्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत नगारखाना इथे ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर सकाळी 9:45 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवरील सिंहासनारूढ पुतळ्याला सुवर्ण नाण्यांचा अभिषेक केला जाईल. तर आज कोणतीही वाहतूक कोंडी किंवा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी महत्त्वपूर्ण आदेश जारी केलेत. त्यानुसार रायगड जिल्ह्यात रात्री 10 वाजेपर्यंत काही प्रमुख मार्गांवर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे.
महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा आज 352वा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावरती मोठ्या दिमाखात साजरा होतो. आपण आहोत आता राजसदरेमध्ये. आपण इथे माझ्या मागे पाहत असाल शिवछत्रपतींची मूर्तीची सजावट जी आहे ती आता करण्यात येते, अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढच्या काही वेळातच राजसदरेमध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्यास सुरुवात होणार आहे. आपण इथे पाहत असाल छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरीमधील पुतळा आहे आणि या पुतळ्याच्या अवतीभोवती अतिशय उत्कृष्ट अशी फुलांची सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे, फुलांची आरास करण्यात आलेली आहे. खाली जर आपण पाहिलं तर इथे मुख्य शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो इथे होणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते हा शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. इथे शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन केलं जाणार आहे, त्यांच्यावरती दुग्धाभिषेक केला जाणार आहे आणि त्यानंतर इथे शिवराज्याभिषेक सोहळा विधिवत पार पाडणार आहे. आपण इथे समोर पाहत असाल हे किल्ले रायगडावरची राजसदर आहे. आज इथे दिवसभर लाखोंच्या संख्येने संपूर्ण देशभरातून आपण पाहत असाल शिवभक्त मावळे मोठ्या संख्येने इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. समोर आपण पाहत असाल अनेक धारकरी आहेत, भालधारी आहेत, सर्वजण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी इथे आलेले आहेत.
चला वरची गर्दी कमी करा.
समोर आपण पाहत असाल नगारखान्याच्या पलीकडे आपण पाहत असाल संपूर्ण शिवभक्तांची गर्दी जी आहे ती झालेली आहे.
फोटोग्राफर सुद्धा, फोटोग्राफर सकट सगळ्यांना विनंती आहे, वरती कोणीही थांबू नका.
नगारखान्यामध्ये स्वागत यात्रा जी आहे ती निघत असते आपण पाहतोय आणि त्याच्या पुढे होळीचा माळ आहे. होळीच्या माळावर देखील रणमैदानी खेळ जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आता सुरू असल्याची माहिती मिळते आहे. काल रात्रभर इथे शिवव्याख्याते असतील, शिवशाहीर असतील, हे छत्रपतींचं एकूण पोवाडे जे आहे ते गात होते आणि आता आपण इथे समोर पाहत असाल पुढच्या काही वेळातच इथे शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात होत आहे. लाखोंच्या संख्येने इथे शिवभक्त या राजसदरेमध्ये उपस्थित झालेले आहेत. संपूर्ण रायगड किल्ल्यावरती आता या क्षणाला 1 लाखाहून अधिक शिवभक्त जमा झाले असल्याची माहिती मिळते. पोलिसांचाही बंदोबस्त इथे मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. 6 जून एकच जून असा नारा जो आहे संपूर्ण किल्ले रायगडावरती दुमदुमतोय. जय शिवाजी जय भवानी यांचा गजर जो आहे आपल्याला किल्ले रायगडावरती इथे पाहायला मिळतो आहे.
चला शाहिरांना विनंती, जरा आपण आधीच लेट झालोय त्यामुळे जरा चालू करा पटकन.
आणि पुढच्या काही वेळातच सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये किल्ले रायगडावरच्या या राजसदरेमध्ये रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात होते.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर आज शिवराज्याभिषेक पार पडणार आणि हा शिवराज्याभिषेक पाहण्यासाठी देशभरातून हजारो शिवभक्त लाखोंच्या संख्येने किल्ले रायगडावर दाखल आहेत. आत्ता आपण किल्ले रायगडावर आहोत आणि आत्ता आपण बातचीत करणार आहोत किल्ले रायगडावर आलेल्या शिवभक्तांची. या ताई कुठून आलात ताई तुम्ही?
पुण्यातून.
पुण्यातून आलेल्या शिवभक्त आहेत, त्यांच्याकडनं जाणून. ताई, तुम्ही किल्ले रायगडावर आलात सोहळा पाहण्यासाठी, काय सांगाल?
आम्ही काल सकाळी इथे आलेलो आहोत. आम्ही 3 तास हा जो काही रायगड किल्ल्याच्या मातीचा प्रवास केला, हा आमच्यासाठी इतका सुखद धक्का देणार आहे की आयुष्यात मी असं म्हणेल की जर महाराष्ट्रीयन म्हणून जर जगायचं असेल तर नक्कीच रायगडाच्या मातीला एकदा तरी तुमचे पाय लागू देत, तुमचं आयुष्य सार्थक.
तयारी जी आहे ती सुरू आहे आणि इथे आपण पाहत असाल बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय इथे आलेले आहेत. धनंजय देशमुख असतील, संतोष देशमुख यांची कन्या असतील वैष्णवी, या सर्वजण इथे आलेले आहेत. रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी इथे हे सर्वजण आले आहेत. आपण धनंजय यांच्याशी बोलूया. धनंजय, तुम्ही आज किल्ले रायगडवरती आलेले आहात, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी, काय प्रतिक्रिया?
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आम्हाला जे काही अन्यायाच्या विरोधात लढायचं आहे, जे कुटुंब आमचं, ज्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माझे भाऊ वैभवीचे वडील आणि आमचे कुटुंब प्रमुख ज्यांना हिरावून घेतलं या क्रूरकर्म्यांनी, त्यांच्या विरुद्ध लढण्याची शक्ती आम्हाला मिळाली आणि आम्ही महाराजांचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहोत. महाराजांचे देखील आशीर्वाद घेतले, आईसाहेबांचे आशीर्वाद घेतले आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
न्याय मागण्यासाठी तुम्ही रयतेच्या राजाच्या दरबारात आलेला आहात, काय?
ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात, यांच्या स्वराज्यामध्ये न्याय मिळत होता, अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवला जात होता आणि जी महाराज शिक्षा द्यायचे, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र शासनाने आत्ता जो झालेला अन्याय आहे तर आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि विनंती देखील आहे.
खरं तर तुम्ही सगळे इथं आहे, मी मगाशी पण तुम्हाला सांगत होतो, आताही पुन्हा एकदा सांगतो. ज्यावेळी रात्री 1 वाजता इथला सोहळा संपला शाहीरचा आणि 1 वाजता कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही रोपवेच्या दिशेने जात होतो. अंगावर काटा आला, अंगावर काटा ते दृश्य बघितल्यावर.
अपेक्षेने इथे आले. आपल्यासोबत वैष्णवी, आपण त्यांच्याशी बोलूया. वैष्णवी, तुम्ही देखील इथे आलेले आहात, काय सांगाल तुमची काय?
पलीकडं राणी वसाहत आहे, त्याच्या अलीकडे मध्ये जागा आहे, पायऱ्या आहे आणि रोपवे पर्यंत जेवढी काही जागा शिल्लक आहे त्या जागेवर प्रत्येक दगडाच्या बाजूला एक एक माणूस आपली बॅग बाजूला घेऊन झोपला होता.
राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांनी जसं 6 जून रोजी संकल्पना केली की मला स्वतःचं राज्य स्थापन करायचंय आणि मला एक माझं स्वराज्य स्थापन करायचंय की तिथं सर्वजण एक रूपाने राहतील.
प्रत्येक जण खाली जमिनीवर काहीच अंथरायला नाही, प्रत्येक जण त्या ठिकाणी झोपला होता, कारण प्रत्येकाच्या काळजात एकच स्वप्न होतं की जागा नाही कुठे मिळाली ना चालेल, व्यवस्था नाही झाली ना चालेल, मला फक्त माझ्या राजाच्या राज्याभिषेकाला 6 जूनला रायगडावर जायचंय.
तसं या महाराष्ट्रामध्ये पण सर्वांनी आपण एक रूपाने राहिलं पाहिजे. माझ्या जसं या रायगडावर येऊन महाराजांना बळ यायचं मंदिरात दर्शन घेतल्यानंतर, तसं आमच्या पण अंगी बळ यावं आणि आमची जी राहिलेली लढाई आहे ती आम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून देऊ एवढीच अपेक्षा आहे.
अहो घर आहे प्रत्येकाला, प्रत्येकाच्या खिशात पैसा आहे, प्रत्येक जण हॉटेलला जाऊ शकतो, प्रत्येक जणाकडे आहे.
रयतेच्या राजा दरबारात तुम्ही आलात न्याय मागण्यासाठी,
पण एवढं असताना सुद्धा प्रत्येक जण जर जमिनीवर जर झोपत असेल तर जगाच्या इतिहासामध्ये
आज महाराजांच्या पुढे नतमस्तक होऊन आम्ही आज तोच संकल्प करतोय की आम्ही माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ.
सोहळा आहे आणि रयतेच्या राजा दरबारामध्ये देशमुख कुटुंबीय इथे न्याय मागण्यासाठी आलेले देशमुख कुटुंबीय यांना आम्हाला न्याय मिळावा यासाठीच आम्ही आज रयतेच्या राजा दरबारात इथे दाखल झालो असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.
या राजानं ते प्रेम या रयतेला दिलं होतं. अवघ्या 50 वर्षाच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या 10,000 पिढ्यांना पोषिलं, तेवढा संस्कार महाराजांनी या मातीमध्ये दिला.
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह उदय जाधव, News18 Lokmat.
यापुढे गृहनिर्माण प्रकल्पांचे महारेरा प्रमाणपत्र आणि त्यासोबतचे परिशिष्ट वाचले तरी प्रकल्पाबाबतची मूलभूत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. महारेरानं नवीन गृहनिर्माण प्रकल्पांना द्यायच्या नोंदणी प्रमाणपत्रात ग्राहकांना प्रकल्पाबाबतची कुठली प्राथमिक माहिती अत्यावश्यक असते हे लक्षात घेऊन ग्राहकाभिमुख आमूलाग्र बदल केलेले आहेत. सामान्यांसाठी घरांचा साठा वाढवण्यासाठी उपयुक्त ठरलेल्या सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत 20% घरांना आता निवासयोग्य दाखला अनिवार्य आहे. जोपर्यंत दाखला मिळणार नाही तोपर्यंत प्रकल्पाला हिरवा कंदील मिळणं यापुढे कठीण होणार आहे. नागपूर पालिकेमध्ये बऱ्याच काळानंतर मोठे बदल करण्यात आलेले आहेत. 5 कार्यकारी अभियंत्यांसह 3 उपअभियंता आणि 12 कनिष्ठ अभियंत्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. तर पदोन्नतीनंतर पोस्टिंगच्या प्रतीक्षेत असलेल्या 7 कार्यकारी अभियंत्यांना पोस्टिंग देण्यात आली आहे. बस प्रवासासह स्थानकांवर चोरीसह महिलांची आणि मुलींची छेडछाड करण्याचं प्रमाण वाढल्यानं आता अशा टवाळखोरांवर पुणे पोलिसांची करडी नजर असणार आहे. यासाठी पोलीस गस्त घालणार असून पुणे पोलिसांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 26 जणांची नेमणूक करण्यात आली आहे. केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्याला भेट देत पाहणी केली आहे. शनिवार वाड्याच्या जतनासह संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत आणि त्यासाठीच ही भेट होती. पुणे शहरात शनिवारी बकरी ईदनिमित्त गोळीबार मैदान परिसरातील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण होणार आहे. या परिसरात वाहतूक सुरळीत राहावी यासाठी वाहतुकीत तात्पुरते बदल केलेले आहेत. सांगली जिल्हा बँकेचे 50 कोटी 58 लाखांचं नुकसान झाल्याप्रकरणी माजी संचालकांच्या सुरू असलेल्या चौकशीवरील स्थगिती अखेर उठवण्यात आली आहे. त्यामुळे या चौकशीचा मार्ग आता खुला झालाय. ऊसतोड कामगारांसाठी सरकारकडून लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाची 2019 मध्ये स्थापना करण्यात आली. मात्र स्थापनेपासून आजपर्यंत या महामंडळाला सरकारनं एकही रुपया दिलेला नाही. आईच्या आजारपणामुळे कर्जबाजारी झालेल्या सिल्लोड तालुक्यातील एका व्यक्तीनं पत्नीसह मुलासोबत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर सध्या घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे पालखी मार्ग आणि तळाची पाहणी करणार आहेत. याची सुरुवात दुपारी पंढरपूर इथून होणार आहे, तर सायंकाळी 6:30च्या सुमारास नीरा दत्त घाट इथे ही पाहणी संपेल. सुमारे 140 किलोमीटर अंतराचा हा दौरा असणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पुणे विभागानं तयारी केली असून वाढत्या प्रवाशांची संख्या लक्षात घेता पुण्यातून 700 बस पंढरपूरसाठी सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय, अशी माहिती एसटी प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पुणे विभागातील 14 आगारातून पंढरपूरसाठी एसटी गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात येत आहे. यामध्ये 350 बस या पुणे विभागाच्या आहेत, तर इतर 350 बस या मुंबई प्रदेश आणि विदर्भातून मागवण्यात आल्या आहेत.
राज्यातील बाजार समित्यांमध्ये तुरीच्या आवकमध्ये मोठी वाढ झालेली आहे. बाजार समितीमध्ये 35,290 क्विंटल आवक झाली आहे. सर्वसाधारण दर हा 6,268 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये गव्हाच्या आवकेत वाढ झाली असून दर काही ठिकाणी स्थिर तर काही ठिकाणी किरकोळ चढ उतारात बाजारात दिसून आली आहे. तर 19,159 क्विंटल गव्हाची आवक झाली आहे. 2,794 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. लाल कांद्याला सोलापूर बाजारात कमीत कमी 100 तर सरासरी 1000 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. उन्हाळ कांद्याला आज सर्वाधिक आवकेच्या अहिल्यानगर बाजारात कमीत कमी 200 ते 1100 रुपयांचा दर मिळाला. मुंबई पोलिसांनी 9 किलो सोन्याची फसवणूक केल्याप्रकरणी 2 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला अमृतसरमधून अटक केली आहे. लॉकडाऊनमुळे व्यवसाय बंद पडल्यानं त्यानं सोनं घेऊन पळ काढला. राज्य गणवेश योजनेसाठी एकूण 42,97,790 पात्र लाभार्थ्यांकरता प्रति लाभार्थी 2 गणवेश संचासाठी 600 रुपयांप्रमाणे 181,47,97,000 निधी सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये राज्यातील 9,435 कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेशासाठी तब्बल 12,71,295 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. त्यातील 11,29,924 विद्यार्थ्यांनी अर्जाचा भाग 2 लॉक केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा द्वितीय कार्यकर्ता विकास वर्गाचा समारोप सोहळा नागपूरच्या रेशीमबागेत पार पडला. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत यांनी स्वयंसेवकांना संबोधित केलं. यावेळी पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी भाष्य केलं. भारतीय सैनिकांच्या क्षमतेचं आणि वीरतेचं त्यांनी कौतुक केलं. सदाभाऊ खोत आणि रविकांत तुपकर अनेक वर्षांनी एकत्र आले. सदाभाऊ खोत यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेमधून काढून टाकल्यानंतर पहिल्यांदाच 8 वर्षांनी दोघांची भेट झाली. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी मागणी करत नाशिकमध्ये मनसेचे आणि उबाठाचे शिवसैनिक एकत्र आले. मनसेच्या नाशिकमधील कार्यालयात सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उबाठाच्या कार्यकर्त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र असलेला फोटो असलेली प्रतिमा मनसैनिकांना भेट दिली. ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन भाजपचं आक्रमण थांबवायचंय त्यांनी एकत्र यावं असं आवाहन संजय राऊत यांनी केलं. राज ठाकरेंनी मुंबईच्या हितासाठी आणि मराठी माणसाचं हित जपणाऱ्या इतर पक्षांनी देखील एकत्र आलं पाहिजे, नाहीतर मुंबई आपल्या हातात राहणार नाही असं संजय राऊत म्हटले. दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे. मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची इच्छा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. म्हेत्रे यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे सोलापुरात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची दोन्ही पक्ष एकत्र आलं पाहिजे अशी इच्छा असल्याचं आमदार अमोल मिटकरी म्हटले. जर काही व्हायचं असेल तर पांडुरंगाची इच्छा असं सुप्रिया सुळे म्हटल्या होत्या, याची आठवणही मिटकरी यांनी करून दिली.
बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणात पोलीस आयुक्तांचं निलंबन करण्यात आलंय. पोलीस आयुक्तांसह डीसीपींचं देखील निलंबन केलं गेलेलं आहे. निष्काळजीपणाबद्दल आरसीबी आणि केएससीए आणि इव्हेंट मॅनेजमेंट याच्या प्रतिनिधींना अटक करण्याचे निर्देश कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिले आहेत. हगवणे प्रकरणात जेसीबीचा अनधिकृत ताबा घेतल्याप्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. कोर्टानं तिघांना 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 1.5 लाख रुपयांची उधारी देत नसल्यानं एका युवकानं इनोव्हा गाडी पळवून नेऊन पेट्रोल टाकून गाडी पेटवून दिली. आरोपी दिनेश ठाकूर यांचे 1.5 लाख रुपये मंजित पवार या युवकाकडे होते आणि मागणी करून देखील मंजित पैसे देत नसल्यानं दिनेश ठाकूर यानं शहरातील नवा मोंढा इथून मंजित पवार याची इनोव्हा गाडी पळवून नेली. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील रेठरे धरण परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे तिळगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली, तर ओढे आणि नाल्यांना पूर आला.